हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण railway group D विषयी माहिती घेणार आहे. मी 3 ते 4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवली होती, ज्यामध्ये सांगितलं होतं की एक 32,000 प्लस वॅकन्सीची एक notification व्हायरल होत होती, ज्यामध्ये ग्रुप डीच्या वॅकन्सी ज्या आहेत त्या सांगितल्या होत्या, बरोबर, पोस्ट वाईज. आणि ती notification खरी आहे का खोटी यावर मी व्हिडिओ बनवला होता. तर त्यामध्ये मी सांगितलं होतं की आत्ता सध्या त्यावर काही सांगता येणार नाही, बरोबर, की खरी आहे की खोटी. आणि जर खरी असेल तरी 2 ते 3 दिवसात किंवा 2 ते 4 दिवसात समजून जाईल खरी असेल किंवा खोटी असेल, ठीक आहे. तर आता ते 100% समजलेलं आहे की ग्रुप डीची शॉर्ट notification पण आलेली आहे, म्हणजे ती 4 दिवसापूर्वी आलेली notification होती ती खरी होती, बरोबर. आता ही शॉर्ट notification आलेली आहे आणि त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे, तुमचं एज लिमिट सांगितलेलं आहे, फॉर्म कधीपासून सुरू होतील सांगितलेलं आहे, परत एकूण टोटल वॅकन्सी किती असतील हे पण त्यांनी सांगितलेलं आहे, बरोबर. म्हणजे ती notification जे व्हायरल होत होती ती खरी आहे, बरोबर. आता यामध्ये आपण फक्त त्यांनी एक डाऊट अजून ठेवलेला आहे आणि तोच मुलांना म्हणजे माहीत असायला पाहिजे होता, पण तोच डाऊट त्यांनी ठेवलेला आहे, ते म्हणजे क्वालिफिकेशन, म्हणजे फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला एज्युकेशन काय लागेल, आणि तेच त्यांनी सांगितलेलं नाही, बरोबर. त्यामुळे तो डाऊट अजून तुमच्या मनात पण असेल, ठीक आहे, माझ्या मनात पण आहे. पण जर विचार केला तर त्यामध्ये पॉईंट्समॅन या जागा ज्या आहेत त्या 10वी बेसवर असतील, ठीक आहे. म्हणजे 32,000पैकी 5 ते 10,000 जागा ह्या 10वी बेसवर असतील आणि बाकीच्या जागा ह्या ITIवर असतील. आता सध्या तरी हेच वाटत आहे, ठीक आहे. आता जेव्हा तुमची आता ही शॉर्ट notification आलेली आहे, म्हणजे तुमच्या जागा निघाल्या हे फिक्स आहे. आता किती निघाल्या तर 32,000 प्लस, म्हणजे 32,000 आणि त्याच्यावरती काहीतरी ह्या जागा निघाल्यात हे पण फिक्स आहे, ठीक आहे. आता त्यामध्ये कुणी डाऊट घ्यायचा नाही की ग्रुप डीच्या जागा निघालेत का निघालेत. फॉर्म भराय कधीपासून सुरुवात होणार आहे तर त्यांनी सांगितले 23 जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होईल. ही पण आता तुमचा डाऊट क्लिअर झाला, ठीक आहे. 23 जानेवारी म्हणजे अजून एक महिना आहे, ठीक आहे. आता हे तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह आहे की तुमच्याकडे एक महिना अजून आहे फॉर्म भरण्यासाठी, जे तुम्ही डॉक्युमेंट काढू शकता, बरोबर. जे जे रेल्वेसाठी कोणत्या एक्झामसाठी डॉक्युमेंट लागतात, बऱ्याच जणांनी पाठीमागचे फॉर्म हे स्टेट गव्हर्नमेंटच्या डॉक्युमेंटवर भरलेत. नॉन क्रिमिनल म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असेल हे स्टेट गव्हर्नमेंटचं स्टेटचं आहे आणि ते जोडून फॉर्म भरलेत, तर त्याचा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तुमच्याकडे आत्ता आहे एक महिना फॉर्म भरण्यासाठी आणि तिथून पुढं फॉर्म भरण्याची मुदत एक महिना, म्हणजे तुमच्याकडे 2 महिना येतात, बरोबर. ज्या 2 महिन्यात तुम्ही डॉक्युमेंट काढायचे, पण एवढा वाट बघू नका, याच महिन्यात एका महिन्यातच डॉक्युमेंट सगळे काढून घ्या.
ठीक आहे. आता एज्युकेशन एज त्यांनी सांगितलेलं आहे की 18 ते 36, म्हणजे बघा तुम्हाला एज वाढवून भेटलेलं आहे. याच्या अगोदर होतं की 33 किंवा 35 असेल एज, असा बऱ्याच जणांचा डाऊट होता, 33 किंवा 35. आता एज आहे 36, म्हणजे ओपनसाठी एज आहे 36, OBC 39, SC ST 41. यातली सर्वजण तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता एज्युकेशनचा डाऊट तुम्हाला आहे, तो डाऊट अजून पण राहील, पण 10वीवर काय जागा राहतात, ITवर काय जागा राहतील एवढं नक्कीच ITIवर. ठीक आहे, फक्त ITIवर जास्त जागा असू शकतात. ठीक आहे, पण आता ते नोटिफिकेशन जी शॉर्ट notification आलेली आहे, पण लॉंग notification आलेलं नाही. लॉंग notification बरोबर, म्हणजे पूर्ण नोटिफिकेशन, तुमचा सिलेबस, एक्झाम पॅटर्न, आता ह्यात पण सांगितलं एक CBT होईल म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी यामध्ये पण बाकी माहिती बरोबर, डॉक्युमेंट काय लागतील, बाकी क्वालिफिकेशन काय लागेल, हे सर्व डिटेल जी माहिती आहे, जागा कशा आहेत बरोबर. आता ती व्हायरल notification होती, त्यामध्ये पण त्यांनी पोस्ट वाईज जागा सांगितल्यात ग्रुप डीच्या, बरोबर. पॉईंट्समॅनला किती जागा आहेत, CNWला किती आहेत, SNTला किती आहेत, ट्रॅक मेंटेनन्सला किती आहेत, बरोबर, वर्कशॉपमधल्या किती आहेत, हे त्यांनी त्यामध्ये दिलं होतं व्हायरल नोटिफिकेशनची. आणि मला वाटते 100% तीच नोटिफिकेशनची जी जागा आहे त्याच जागा तुमच्या इकडं असतील, पण त्यामध्ये पण त्या झोन वाईज डिवाइड होतील, बरोबर. प्रत्येक झोन वाईज पोस्ट वाईज जागा राहतील. ते पूर्ण डिटेल तुम्हाला जी परत मोठी नोटिफिकेशन येईल, कधी येईल ती नोटिफिकेशन, फॉर्म भरण्याच्या अगोदर, म्हणजे फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, 23 जानेवारी 2025ला. त्याच्या अगोदर म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी, 4 दिवस अगोदर किंवा त्या दिवशी कधी येऊ शकते, बरोबर. आता एज्युकेशनचं तर मी तुम्हाला सांगितलं, ठीक आहे. डॉक्युमेंट काढायला मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर आत्तापासून डॉक्युमेंट काढा, अभ्यासाला सुरुवात करा, कारण बरेच जण असे राहिले होते की फॉर्म सुटल्यावरती बघू येईल का नाही ॲड, बऱ्याच जणाला हा प्रश्नचिन्ह होता. ठीक आहे, तर ते पण आता तुमचा डाऊट दूर झाला असेल. वॅकन्सी 100% आलेली आहे, 23 जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करून घ्या, डॉक्युमेंट काढून घ्या. ठीक आहे, आता एज्युकेशन वगैरे आपल्याला त्यावेळी समजून जाईल, म्हणजे जागा कुठल्या कुठं असतील. आणि दुसरी एक गोष्ट, तुम्हाला ग्रुप डीच्या जागा पोस्ट कोणत्या कोणत्या असतात, ठीक आहे, कारण बऱ्याच जणांना असं होतं की ग्रुप डीच्या जागा निघालेत, पण group d म्हणजे काय हेच बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं, बरोबर आहे ना. Group d म्हणजे काय, त्यामध्ये कोणत्या पोस्ट असतात, त्याचं ग्रुप डीच्या त्या पोस्टचं काम काय असतं हे बऱ्याच जणांना माहीत नसतं, 90% माहीत नसतं. तर ते तुम्हाला जर सांगायचं आवश्यकता वाटत असेल तर मला कमेंट करून सांगा की सर आम्हाला पोस्ट कोणत्या कोणत्या ग्रुप डीमध्ये आहेत, आणि ती व्हायरल notification पण मी सांगतो की कुठल्या पोस्टला किती जागा आहेत आणि त्या पोस्टचं काम काय आहे.
बरोबर. त्या पोस्टचं काम काय असतं, त्यातली चांगली पोस्ट कोणती आहे, ह्या गोष्टी मी तुम्हाला त्यामधून सांगेल. मला नक्की सांगा कमेंट करून. आणि ती नोटिफिकेशन जर तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल ग्रुप डीची शॉर्ट notification, तरी पण आपल्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक खाली दिलेली आहे, तुम्ही त्यावरून टेलिग्राम चॅनल किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला ती नोटिफिकेशन ग्रुप डीची दिसून जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि त्या ग्रुप डीच्या पोस्टबद्दल माहिती पाहिजे असेल तर सांगा, मी त्याची डिटेल माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आणि यामध्ये पण अजून काही तुम्हाला डाऊट असेल तर कमेंट करून खाली विचारू शकता. Thank you friend.